नमस्कार, मी सत्यजित पाटील. आज शिवप्रतिष्ठान करंजाडे यांच्या वतीने एक आज गिरिजा फाउंडेशन येथे एक आम्ही एक अनाथ मुलं आहेत तिथे व्हिजिट केलेली आहे. त्यांना एक अन्नधान्याचे किट तसेच नाश्ता वगैरे आम्ही घेऊन आलेलो आहे. तर अनाथांची माय माऊली म्हणून आपण सिंधुताई सपकालांकडं नेहमी आदराने पाहत असतोय, परंतु ह्याच पनवेल नगरीमध्ये एक गिरिजा फाउंडेशन म्हणून एक संस्था आहे. इथे अनाथांची माय म्हणून आपण सुनंदा मॅडमकडे पाहायला आपल्याला काही हरकत नाही. गेले 20 वर्षापासून त्या अनाथ मुलांसाठी एक अविरत सेवा देत आहेत, त्यांचं संगोपन करत आहेत, त्यांचे जेवणापासून त्यांच्या शाळेपासून तर सर्व शिक्षण त्या करत आहेत. तर आम्ही शिवप्रतिष्ठानच्या वतीने एक त्यांच्यासाठी थोडीशी एक अन्नधान्याचं किट आम्ही त्यांना घेऊन आलेलो आहे की जेणेकरून भविष्यात पुढं मुलांसाठी काय त्याचं थोडंसं आमचं योगदान त्यांना लाभेल. आणि मी सर्व संस्थांना, जेवढ्या पनवेल तालुक्यातील किंवा रायगडमधील जेवढ्या संस्था असतील, त्यांना मी एवढीच विनंती करेन की जी आपली अनाथ मुलं आहेत त्या अशा संस्था असतील तिकडं सर्वांनी त्यांना फुल ना फुलाची पाकळी घेऊन तिकडं त्यांच्याकडे जावं. धन्यवाद.
काय मग thank.